पहाटे 5 वाजता आम्ही झोपलेलो होतो, तेव्हा तुमचा कॉल करायचं काही गरज नव्हती ना आम्हाला. व्यवस्थित चेक करा तुम्ही कॉल. आम्ही काही वेडे नाही तुम्हाला कॉल करायला.
तर मित्रांनो, आता आम्ही Prank कॉल करणार आहे आपल्या दर्शन भाऊंना. खूप दिवसानंतर आम्ही Prank कॉल करत आहे. तर आमचे आता नंबर डायल केलेला आहे आम्ही या फोनवर सुमित भाऊचा. सुमित भाऊचा नंबर दर्शनकडे नाही आहे. तर यश बोलणार आहे मुलगीच्या आवाजामध्ये किंवा दुसऱ्या, म्हणजे ट्राय करणार आहे आम्ही दुसऱ्या पद्धतीने. तर आमचे जय भाऊ पण इथं मोटर भरू राहिले मास्टर. हा, तर आता ट्राय करतो आम्ही कॉलवर बोलायचं आणि एकदम भारी बोलू, त्याला कळायला नाही पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ मध्ये बघत राहा. तर चला.
हॅलो, मी सविता बोलते है. बरं, ह्या नंबरवर मला 3-4 कॉल आले होते पहाटे 5 वाजता.
या नंबरवर?
हां,
केव्हा?
पहाटे 5 वाजता.
5:30 वाजता?
हां,
5:30 वाजता. 5:30 वाजता कोण कॉल करणार आहे तुम्हाला? कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही मालेगावहूनच बोलतोय. तुम्ही कुठून बोलताय? पहाटे 5 वाजता आम्ही झोपलेलो होतो, तेव्हा तुमचा कॉल करायचं काही गरज नव्हती ना आम्हाला.
अहो मॅडम, 5:30 वाजता केव्हा लागला कॉल मला माहित नाही.
व्यवस्थित चेक करा तुम्ही कॉल. आम्ही काही वेडे नाही तुम्हाला कॉल करायला.
कुठून बोलताय तुम्ही?
मालेगावहूनच बोलतोय. हां, मग मी संगमेश्वरमधून बोलून राहिली, पण तुमचं अर्जंट नव्हतं ना कॉल करायचं. आणि माझ्या जर मिस्टरांनी फोन उचलला असता तर केवढं मोठं हे झालं असतं.
एक मिनिट.
ही पाहते.
ए, त्याला फोन करी सांगितले रे, तो घाबरे रे.
रे थांब.
अरे अशा किती चुत्या बनाड तुझ्या कशा फोन त्याला बरं घाबरे का
ही ना फोन
तर मित्रांनो, Prank केलेला आहे आम्ही आणि दर्शन भाऊनी फोन घाबरून ठेवून दिलेला आहे. आता पाहूया त्याचा फोन आला तर ठीक, फोन नाही आला तर आम्हाला दुकानात जाऊन पण त्याला समजावून सांगणं पडणार आहे की आम्हीच कॉल केलेला होता. तर पूर्ण घाबरून गेलेला आहे दर्शन भाऊ. तर आवाज आला का नाही काय नाही, तर आवाज नव्हता येत नाही एवढा. एकदम बारीक ट्राय केलं तुम्ही. तर मित्रांनो, आता थोड्या वेळात आम्ही जर थोड्या वेळात वाट बघू, थोड्या वेळात जर त्याचा कॉल आला स्वतः येईन तर आम्ही बोलू, मग नाही तर डायरेक्ट सायंकाळी जर त्याच्या
ऐ.
हे होणार ते तोच.
इथं गेल्यावर आम्ही बोलू. आला आला फोन आला, फोन आला.
हॅलो.
हां बोला.
हॅलो.
हां बोला ना.
हा मॅडम, मी काय म्हणतोय, तुम्हाला मी कॉलच केला नाही मॅडम.
बोला.
मी आता कॉल हिस्ट्री चेक केली आहे.
अहो दादा, व्यवस्थित बघा.
व्यवस्थित म्हणजे एकदम कॉल हिस्ट्री चेक केली. वाटलं तुम्हाला व्हॉट्सअप करू कॉल हिस्ट्री?
नका व्हॉट्सअप बिट्सअप काही कर नका. माझे मिस्टर मोबाईल चेक करता. मी NDC बँकेत मॅडम आहे, मी लागलेली कामाला तिथं आत्ता बरं का. पण नाही ना, असं तुम्हाला योग्य वाटतं का दादा? तो तुम्ही फोन केला नाही पण चुकून लागला असणार तर आमच्या घरात भानगडी होतं, ते काम घुसून जातं ना.
Hello everyone, this is the next day आणि आता आपण आलेलो आहेत दर्शन भाऊच्या शॉपवर. तर आमच्या सविता भाभीने दर्शन भाऊंना खूप येडं घुमवलं होतं काल, पण ते एवढे चॅप्टर आहे की त्यांनी लगेच ओळखून घेतलं तर कोण सविता भाभी होती कोणती, बरोबर आहे की नाही?
कारण सविता भाभी फेमस ॲक्टरचं नाव आहे आणि एवढा घोरा आवाजात कोणी बोलत नाही लेडीज. आणि दादूचा नंबर माझ्याकडे होता आणि 2-3 वेळेस मी लावला बी होता आणि त्याच्या शेवटचा आकडा पण मला माहीत होता. मग मी कळून गेला दादूचाच नंबर आहे आणि मला रोहितचा आवाज कळून गेला होता म्हणून.
मी नव्हतो बोलत आहे, दुसरा पोरा बोलला.
पोरा दुसरा होता पण असा घोगऱ्या आवाजात बोलत होतो. लेडीज इतकं घोगऱ्या आवाजात बोलत नाही, टॅड आवाजाने आपण समजून घेतलं होतं म्हणून मी म्हणलं होतं आणू का.
हा, आम्ही दर्शन भाऊची फिरकी घ्यायचा प्रयत्न करत होतो, पण दर्शन भाऊंनीच आमची फिरकी घेऊन घेतली. आणि काल आपण शूट पण करता आलं नाही जास्त, कारण की या भाऊन लगेच फोन ठेवून दिलेला होता आणि नंतर आपला फोन लावायचा चान्स भेटला होता म्हणून शूट नाही केला. आणि काल रात्री यायचं होतं पण भाऊन ते पण दुकान लवकर बंद करून घरी चालले गेलेले होते, बरोबर की नाही?
तर मित्रांनो, प्लॅन आता आपला सक्सेसफुल झालेला आहे, अनसक्सेसफुल.
अनसक्सेसफुल रे.
तर आता आपण दुसरा प्लॅन करायचा प्रयत्न करतो आता, तर तो पण सक्सेस झाला तर तो पण टाकूया. कारण आज सगळ्यांना माहिती मी आवाज बदलून नाही का जाणार, मी एडा बी गेलो होतो. <laughs>
हा, तो मित्रांनो आता आम्हाला दादूला पण Prank करायचं आहे. दादूकडे नंबर असेल सेव्ह तर बघूयात, नसेल तर
तर नाहीतर दुसऱ्याचा नंबर घेऊन आम्ही करण्याचा प्रयत्न करू. मी पोलिसाचा आवाज एकदम हुबेहूब करू शकतो, पोलिसाचा आणि हवालदाराचा एकदम हुबेहूब आवाज करतो, म्हणून त्याचं काही नाही.
हा
टपोरी तर मला एकदम बरं जमतो. <laughs>
हा तर आता आम्ही हे जमलं तर यशवर Prank करायचा प्रयत्न करू किंवा सुमितवर Prank करायचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ मध्ये बघा मित्रांनो. तर चलो
हॅलो,
आपण ज्या व्यक्ती.
A few moments later.
मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much for watching. Bye bye bye. तर मन करी.
बाय.
<laughs>
आपण ज्या व्यक्तीस.